श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, सगळ्या ताईदादांचं माझ्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर आजचा विषय आहे हळदी कुंकू का करतात, कोणता शुभ दिवस आहे, हळदी कुंकू करण्याचं त्याच्या मागचं काय महत्त्व आहे, ते तुम कधी करावं <clears throat> ते तुम्हाला आज मी सांगते. तर आपल्या नवीन वर्षातील पहिला सण हा मकर संक्रांत झाल्यानंतर आपण हळदी कुंकू करायला सुरुवात करतो. तर ते रथसप्तमीपर्यंत आपण करू शकतो. रथसप्तमी ही चार फेब्रुवारीला आहे, वार मंगळवार. त्या रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. तसं पाहायला गेलं तर शुभ दिवस पाहण्यापेक्षा सगळेच दिवस आपल्याला सारखेच असतात, सगळे दिवस चांगलेच असतात, आपल्या मानण्यावर आहे ते. हळदी कुंकू म्हणजे आपण सुवासिनींना हळदी कुंकू देऊन छान वाण देतो. वाण म्हणजे भेटवस्तू देतो. हळद कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक असल्यामुळे भारतीय संस्कृतीत कुंकवाचा वापर हा शुभ कार्यात केला जातो. देवी देवतांच्या पूजेमध्ये कुंकवाचं खूप मोठं पवित्र असं स्थान आहे. रथसप्तमी ही चार फेब्रुवारीला आहे, वार मंगळवार आहे. तर रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून मानला जातो, म्हणून या दिवशी सूर्यदेवांची सुद्धा पूजा केली जाते. रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा पूजा केली जाते. तर कोणती पूजा केली जाते, काय असतं ते ते तुम्हाला आज मी सांगते. सौभाग्यप्राप्ती होते आणि आपलं आरोग्य सुधारतं, मानसिक आणि शारीरिक कष्टातून आपली मुक्ती होते, पुत्रप्राप्ती होते आणि धनप्रा सॉरी कॅमेरा हलला होता आणि धनप्राप्ती पण होते. त्यामुळे आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची आहे रथसप्तमी ह्या दिवशी. पूजा कशी करायची सूर्यदेवांची ते सांगते, थोडक्यातच सांगते. तर आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तांब्याचा म्हणजे ते तांबा असतं ना, तर तो तांब्या घ्यायचा, कलश असतो तसं, आणि त्यामध्ये पाणी घ्यायचे, अक्षदा टाकायच्या, हळदी कुंकू आणि फूल ठे फूल टाकायचे आणि पूर्वेकडे तोंड करून आपल्याला सूर्यदेवांना पाणी असं पाणी तांब्याने सोडून आपल्याला मंत्र म्हणायचं आहे, ओम सूर्यदेवताय नमः असं पाणी आपल्याला अर्घ्य करायचं आहे. त्या या दिवशी आपल्याला दूधसुद्धा उतू जाऊ द्यायचं आहे. दूध उतू जाणं हे सुद्धा ह्या दिवशी शुभ मानलं जातं, म्हणून आपल्याला दूधसुद्धा उतू जाऊ द्यायचं आहे रथसप्तमीच्या दिवशी.
आणि आपल्याला सूर्यनमस्कार घालायचे आहेत. एवढीच पूजा करायची आहे, साधी सोपी. यामुळे आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी किंवा पॉझिटिव्ह घडायला लागतात, त्यामुळे आवर्जून करा. आणि तुम्हाला जर हळदी कुंकू करायचं असेल तर तुम्ही रथसप्तमीला केलेलं खूपच छान आहे, खूप छान दिवस आहे, तुम्ही करू शकता रथसप्तमीच्या दिवशी. आणि बायकांची अशी चढाओढ असते, हिने हे दिलं तिने मग मी हे देणार, असं असं काही नसतं. हळदी कुंकवाला मेन महत्त्व असतं. मग तुम्ही दहा रुपयाची वस्तू द्या किंवा पन्नास रुपयाची वस्तू द्या वाण म्हणून, तर मेन हळदी कुंकवालाच मान असतं. तुम्ही काहीही देऊ शकता, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही काहीही पण देऊ शकता. सव्वीस जानेवारीला पण तुम्ही करू शकता, तो पण चांगला दिवस आहे सव्वीस जानेवारीला, किंवा मग नाही जमलं तर मग रथसप्तमीला करू शकता. आणि आज गुरुवार आहे, सगळ्या ताईंना सांगायचं आहे की आज गुरुवार आहे, महाराजांच्या मंदिरात आवर्जून जा, दर्शन घ्या. तुम्हाला जरी काही सेवा करायला वेळ नसेल तर आज मंदिरात जाऊन दर्शन घ्या. फक्त गुरुवारीच जाऊन गेलं तरी चालतं, रोज जावा असं काही नाही, पण गुरुवारी मेन जाऊ शकता तुम्ही. महाराजांचा दिवस आहे हा, फक्त जायचं दर्शन घ्यायचं एवढंच तर आपण करू शकतो. आणि तुमच्या सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे, एक व्हिडिओ मी टाकणार आहे थोड्या दिवसांनी. ते सरप्राईज मी त्या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे की हे सरप्राईज होतं म्हणून. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल. आहे एक सरप्राईज, थोड्याच दिवसांमध्ये तुम्हाला दिसेलच ते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, काय चुकलं असेल तर क्षमा करा. धन्यवाद.